Good morning, welcome back to my channel. सकाळी सकाळी मस्तपैकी तुळशीसमोर रांगोळी काढली आणि त्याच्यामध्ये लक्ष्मीची पावलीसुद्धा, कारण की आज मार्गशीर्ष महिन्यातला शेवटचा गुरुवार असल्यामुळे ना आमच्या घरी उद्यापन होतं, म्हणून मी ही रांगोळी काढली होती. आणि तुम्हाला तर माहितीच की घरासमोर तुळशी वृंदावन असेल आणि त्याच्यासमोर जर रांगोळी काढली असेल तर किती छान आणि आजूबाजूचा परिसरसुद्धा किती छान वाटू लागतो ना, आणि येणाऱ्या पै पाहुण्यांसुद्धा खूप प्रसन्न वाटतं बघा. तर मग आईने थोडीफार पूजेची तयारी केली होतीच आणि मागच्या वेळेस ना आईंनी मला वेणी शिकवली होती फुलांची, तर तशी वेणी करण्याचा मी आज प्रयत्न केला होता. तर तुम्हाला ही वेणी कशी वाटली ते मला कॉमेंटमध्ये नक्कीच सांगा. आणि पप्पांनी तोपर्यंत पूजेचं सगळं साहित्य लागणारं आणलं होतं, म्हणजे फळं आणि पाच पालवी वगैरे सगळं आणलं होतं. तोपर्यंत आईंनी देवघरातल्या देवांची सुद्धा पूजा केली. आणि बघा ना, तुळशीला उदबत्ती फूल वाहिलं तर खूपच छान म्हणजे असं फ्रेश वाटत होतं वातावरणामध्ये. आणि मस्तपैकी देवांची पूजासुद्धा झाली. आणि मग आम्ही पूजेची तयारी केली, म्हणजे मार्गशीर्ष महिन्यातल्या पूजेची तयारी करायला घेतली. आणि आज उद्यापनाचा दिवस असल्यामुळे ना आम्ही जराशी वेगळ्या पद्धतीने पूजा मांडायचं ठरवलं. म्हणजे आम्ही इथे बघा पाच वाट्यांमध्ये वेगवेगळी धान्य मांडली होती आणि प्रत्येकाची वेगळी पद्धत असते पूजा मांडायची. तर तुम्ही पण कोणत्या पद्धतीने मांडता ते मला नक्कीच सांगा. नंतर आईंनी व्रतकथा वाचली आणि मग आम्ही बाहेर निघालो होतो थोडीफार कामे आवरून. तर आम्हाला कारण की आज उद्यापनाचा दिवस असल्यामुळे ना व्रतकथेचं पुस्तक लागत होतं सुवासिनींसाठी वाटण्यासाठी, तर ते खरेदी केलं. आणि तिथे भरपूर असं पूजेचं साहित्यसुद्धा होतं, ते सुद्धा थोडंफार खरेदी केलं. आणि पुढे गेल्यानंतर आम्हाला छान असे गजरे आणि पूजेचं साहित्यसुद्धा दिसलं, पण पूजेचं साहित्य सकाळीच आणलं होतं त्यामुळे त्याची काही गरज नाही वाटली. आणि मग नंतर गजरे घेतले आणि पुढे निघालो. जाताना इतका सुंदर असा सनसेट पॉईंटसुद्धा दिसला, खूप छान आहे म्हणजे हे लोकेशन. आणि एक दिवस आम्ही येणारच इथे भेटायला, तेव्हा तुम्हाला नक्कीच याचा व्हिडिओ मी तुम्हाला नक्कीच शेअर करेल. खूप सुंदर वाटत होतं त्या इव्हिनिंग लुकला, पण आम्ही तिथे थांबू शकत नव्हतो कारण की आम्हाला पुढे जाऊन कामं पण होती बरीचशी आणि घरी गेल्यानंतर आम्हाला उद्यापनाची तयारीसुद्धा करायची होती. आणि मग घरी आलो तोपर्यंत अंधार पडला होता, तोपर्यंत आईनी सगळे सुवासिनीसाठी हळदी कुंकवाची तयारी करून ठेवली होती.
आज मार्गशीर्ष महिन्यातला शेवटचा गुरुवार आहे आणि आज आमच्या घरी उद्यापन असतं आणि आरती करतोय आता. स्वयंपाक पण झालेला आहे, देवाला नैवेद्य दाखवून आरती करून घेतो पहिल्यांदा. आणि शेजारच्या आजूबाजूच्या सुवासिनींना हळदी कुंकवासाठी आज बोलवायचे, तयारी तशी जवळपास झालेली आहे. तर आता पहिल्यांदा आरती करून घेतो आणि तुम्ही हा व्लॉग शेवटपर्यंत नक्कीच बघा आणि आवडल्यास जास्तीत जास्त लाईक करा.
नैवेद्य दाखवून लगेचच आरती करून घेतली आणि ही आरती सगळ्या घरातल्या कानाकोपऱ्यांमध्ये सुद्धा पसरवली, कारण की या आरतीमुळे ना निगेटिव्ह एनर्जी कमी होते आणि पॉझिटिव्ह एनर्जी खूप वाढते. आणि मग लगेचच तुळशी वृंदावनाला आणि साईबाबांना सुद्धा आरती दाखवून घेतली. तोपर्यंत आईंनी बायकांना बोलवलं होतं हळदी कुंकवासाठी. मग आम्ही सगळ्या बायकांना आल्यानंतर त्यांना हळदी कुंकू लावून पान सुपारी दिलं आणि व्रतकथेचं पुस्तक आणि त्यासोबत केळीसुद्धा दिली. बऱ्याचशा बायका आल्या होत्या आणि आम्हाला सुद्धा इन्व्हिटेशन होतं.
चला आता आम्हाला बाहेर इन्व्हिटेशन आलेलं आहे हळदी कुंकवासाठी, तर आम्ही जाऊन येतो.
आणि मग आम्ही हळदी कुंकवावरून जाऊन आल्यानंतर काही महिला घरी आल्या होत्या हळदी कुंकवासाठी, त्यांना हळदी कुंकू दिलं. आणि तुम्हाला माहिती की सगळ्या महिला एकत्र आल्या ना भरपूर साऱ्या गप्पा गोष्टी होतात की त्यातमध्ये वेळ कधी निघून जातो ना कळतच नाही आणि खूप छान वाटतं. म्हणजे
आत्ताच हळदी कुंकवाचा कार्यक्रम झाला आणि शेजारच्या काकू वगैरे येऊन गेल्यात, तर खूप छान वाटतं. म्हणजे असे प्रसंग यावेत मला असं वाटतं सणाला वगैरे, कारण की काय होतं की या निमित्तानेच आपल्या गाठीभेटी होतात आणि काही गोष्टी आपल्याला नव्याने शिकायला मिळतात. आणि कसं आहे आता आत्ताचं जग खूप बिझी आहे, तर वेळात वेळ काढून आपण या सणानिमित्त किंवा या प्रसंगामुळे भेटतो आणि त्याच्यामुळे आपला स्ट्रेस हलका होतो आणि काही नवीन गोष्टीसुद्धा शिकायला मिळतात. तर मला तर खूप आवडतात असे सण किंवा असे काही प्रसंग जेणेकरून आपण बायका एकत्र येऊ शकतो. आणि तुम्ही तुमच्या घरी या उद्यापनासाठी काय करता ते मला कॉमेंटमध्ये नक्कीच कळवा, म्हणजे मी पुढच्या वेळेस ते करण्याचा नक्कीच ट्राय करेल. आणि आता जेवण करून घेतो. जेवणामध्ये आज आम्ही मेथीची भाजी, भात वरण आणि चपाती बनवलेली आहे, खीर बनवली आहे. तर आता जेवण करतो आणि तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला ते मला कॉमेंटमध्ये नक्कीच कळवा. भेटूयात अशाच काही नवीन गोष्टी घेऊन पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.